उष्णतेची लाट एवढी भयंकर आहे की त्याचे चटके आता निसर्गसंपन्न आणि पर्यावरण संवेदनशील अशा असलेल्या Joida तालुक्यालाही बसत आहेत, इथल्या नागरिकांनाही बसत आहेत. इथले जे नदी नाले आहेत त्यांचं या उष्णतेमुळे त्या नदी नाल्यातलं पाणी आहे ते पाणीही आटत चाललेलं आहे आणि त्याचा परिणाम हा पिण्याच्या पाण्यावर होताना दिसतो. Joida तालुक्यातला एक महत्त्वाचा आणि एक मोठा भाग असलेल्या रामनगर ग्रामपंचायतीला याच पांढरी नदीतून पाणी पुरवठा होतो. मात्र या पांढऱ्या नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने घटत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येतं. याच पांढऱ्या नदीतून रामनगरवासियांना पाणी पुरवठा होत असून सध्या या पांढऱ्या नदीतून पाईपलाईनच्या सहाय्याने रामनगरला पाणी पुरवठा होतो. मात्र या नदीत जे पाणी आहे ते पुढील आठ दिवस ह्या रामनगरवासियांना पुरेल एवढाच पाणीसाठा असल्याकारणानं येणाऱ्या काळात रामनगरला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे हा जर पाणी पुरवठा बंद झाला तर रामनगरवासियांना फक्त मिनी वॉटर स्कीमवरच अवलंबून राहावं लागणार आहे. त्यामुळं रामनगरवासियांना पुढील हे पावसाळा सुरू होईपर्यंत पाणी सांभाळून वापरावं, पाणी बचत करावं असे आवाहनही पंचायतीकडून करण्यात येतं आहे. जर ह्या आठ दिवसात मोठा पाऊस झाला नाही तर त्याचे भीषण परिणाम आपल्याला इथे रामनगरमध्ये पाहायला मिळतील. रामनगर हा असा भाग आहे तो अनेक वर्षापासून जेव्हापासून जेव्हा पुनर्वसती केंद्र म्हणून रामनगरची स्थापना झाली तेव्हापासून पाण्यासाठी हा भाग आहे तो तडफडत आहे. मात्र अजूनपर्यंत या रामनगरवासियांना पिण्याची पाण्याची सोय करण्यासाठी शाश्वत योजना मार्गी लागलेली नाही. त्यामुळे पाण्यासाठी दरवर्षी या रामनगरवासियांचे हाल होत आहेत. त्याचप्रमाणे यावर्षीही रामनगरवासियांचे पाण्यासाठी हाल होणार असल्याचं चित्र सध्या निर्माण झालेलं आहेच. त्यामुळे रामनगरवासियांनी आता पाणी जपून वापरा.